सर्वसामान्यांचे नेते म्हणून संपूर्ण विदर्भात परिचित असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजू उंबरकर यांच्या वाढदिवसानिमित्त वणी न्यूज ट्वेंटी फोरने त्यांच्याशी खास बातचीत केली. त्यावेळी त्यांनी दिलखुलास चर्चा करताना मी सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम करीत असून शेतकरी असो, विद्यार्थी असो की कोणीही असो, मी त्यांना कधीही नाराज करीत नाही, सर्वांना मदत करतो. मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या विचारावर माझे काम सुरू आहे. वणी विधानसभा क्षेत्रातील जनतेवर माझे प्रेम आहे. जे मी आंदोलन करतो ते जनतेच्या हितासाठीच करतो. अशा आंदोलनातून अनेकांना न्याय देण्याचे काम मी केले आहे. वणी विधानसभा क्षेत्रात शेतकऱ्यांच्या विजेचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, कोळसा खाणींचा प्रश्न, प्रदूषणाचा प्रश्न आजही कायम आहे. आरोग्याचा प्रश्न लोकप्रतिनिधींना सोडवता आला नाही. फक्त रस्ते बांधणे म्हणजे विकास होत नाही. जनतेच्या अनेक समस्या अजूनही मार्गी लागलेल्या नाही. मी कोणत्याही पदावर नसताना अनेक प्रश्न मार्गी लावत आहे. मात्र सत्ताधारी फक्त सत्तेचा मलिंदा लाटताना दिसत असल्याचे त्यांनी यावेळी बोलून दाखविले. बघूया मनसे नेते राजू उंबरकर यांची दिलखुलास मुलाखत.
सामाजिक कार्य असो, गरिबांना मदत असो, या कुठलंही आंदोलन असो, आपल्या सर्वांच्या परिचयाचे मराठी माणसाला जोडणारे आणि मराठी माणसाचे हृदयात असणारे सर्वांच्या परिचयाचे लाडके वणी विधानसभा क्षेत्रात असे राजू उंबरकर हे आज आपल्यासोबत आहे. यांचं राजकीय कारकीर्द आणि आज त्यांचा हा वाढदिवस, या निमित्ताने आज आपण त्यांची ही खास मुलाखत घेतो. मी तुमचं खूप खूप स्वागत करतोय वणी न्यूज ट्वेंटी फोर मध्ये. राजू भाऊ, हे सांगा की आपण गेल्या अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रात आहात. मला आठवतं की दोन हजार सात पासून आपण मोठ्या प्रवाहामध्ये कार्यरत लागले, तर ती सुरुवात कशी होती?
नाही, एक तर राजसाहेबाचं आकर्षण आणि पहिलेपासून ठाम असा विश्वास की या महाराष्ट्रासाठी जर कोणी काही करू शकेल तर ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे. या युवकांसाठी जर काही घडणार असेल, या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडणार असेल तर ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे. आणि जनतेसाठी करायची तळमळ ज्या नेत्यामध्ये आहे ते राजसाहेब ठाकरे. आणि म्हणून साहेब वेगळे निघाले आणि साहेबांसोबत तो प्रवास सुरू झाला. आणि आजही साहेबांसोबत मला सांगायचं झालं तर मध्यंतरी पक्षामध्ये चढाव उतार येत असतात, मध्यंतरी चढाव उतार आले, त्याच्यानंतर अनेकशा नेत्यांनी पक्ष सोडले वरिष्ठ पातळीवर, सगळी उलाढाल झाली, काँग्रेसची झाली, सेनेची झाली, भाजपमध्ये सर्वांनी प्रवेश केले. अनेक वेळा मलासुद्धा ऑफर आल्या, परंतु मी निष्ठावंत राहायचं ठरवलं आणि मला जो ठाम विश्वास आहे की या महाराष्ट्रामध्ये, आणि ते आज जनतेच्या लक्षात येते की या महाराष्ट्राला जर कोणी सांभाळू शकत असेल तर तो एकमेव नेता आहे, तो म्हणजे सन्मान्य राजसाहेब ठाकरे.
आपण जे दोन हजार सातला आपल्या वणी विधानसभा क्षेत्रासाठी आंदोलन केलं होतं, तिथून तुमचा प्रवास सुरू झाला, म्हणजे ते आंदोलन कशा पद्धतीने सुरुवात झाली तिथून?
आंदोलन मला असं वाटते की रोजच काही ना काही जनतेसाठी आंदोलन चालू असतात. सुरुवातीचे आंदोलन असे तडकफडक राहायचे की त्यावेळेस आमच्याजवळ इलाज नसायचा. अधिकारी वर्ग ऐकायचा नाही, प्रायव्हेट कंपन्या मुजोरपणा करायच्या आणि मग जनतेला न्याय द्यायचा, जनतेसाठी लढायचं तर मग ती मुजोरी संपली पाहिजे, त्यांना कुठंतरी वचक तयार झाला पाहिजे, याच्यासाठी ते एक आक्रमक आंदोलन राहायचे. परंतु त्या आक्रमक आंदोलनाचा, आत्तापर्यंत चालत आलेल्या आंदोलनाचा धसका सर्व कंपन्यांनी घेतलेला आहे. अधिकारी वर्गात सुद्धा माहिती झालेलं आहे की मनसेचं काम हे नियमाचं असतं आणि त्यांना त्या कामाला प्राधान्य द्यावं लागतं. आणि आता तेवढे फार काही आंदोलन करायची गरज आम्हाला भासत नाही.
आंदोलन आणि अधिकारी हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न अजूनही संपला नाही, कारण राजू उंबरकर आणि आंदोलन आणि अधिकाऱ्यांवर वचक हा प्रश्न अजूनही संपले नाही संपलेला नाही आहे. जसा वीज प्रश्न आहे, आपल्या परिसरात प प्रदूषणाचा प्रश्न आहे. सरकार काँग्रेसचं बी जे पीचं म्हणतं की आम्ही शेतकऱ्यांना वीज माफ करू, हा प्रश्न तुम्ही वारंवार उचलला, पण अजूनही त्यावर तो तोडगा निघाला नाही. यावर काय मत आहे?
नाही, कसं आहे की एक तर जनतेने सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. जनतेला आजपर्यंत ज्या ज्या गोष्टीला त्रास व्हायला सुरुवात झाली त्याच वेळेस जनतेची ती भावना लक्षात घेऊन जरी जनता आली नाही आमच्या दारात तरी आम्ही त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन केले. काही वेळेस का होईना त्यांना दिलासा मिळाला सुद्धा. परंतु आपल्या क्षेत्रामध्ये मला दुःख एका गोष्टीचं वाटतं की आपल्या क्षेत्रामध्ये संघर्ष आपण जनतेसाठी करतोय, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी जे निवडून आलेले आहेत त्यांच्यासुद्धा लक्षात येत नाही की हा हा जो जटिल प्रश्न आहे, जनता याच्यापासून त्रस्त आहे. एक नौका पक्ष आंदोलन करतोय, जनतेला रिलीफ मिळवून देतोय, परंतु याला कायमस्वरूपी जर रिलीफ मिळवायचं असेल तर आपल्याला त्या सभागृहात बोलावं लागेल, भांडावं लागेल, त्या अधिकाऱ्याला पनिशमेंट झाली पाहिजे, जेणेकरून पुढच्या वेळेस असे अधिकारी उर्मटपणे वागले नाही पाहिजेत. परंतु तसं होताना कुठं दिसत नाही. आणि म्हणून हे निवडून आलेल्या लोकांपेक्षा जनता माझ्यावर जास्त विश्वास ठेवते. लोकांना माहिती आहे की नाही, या कार्यालयात गेलं, मनसेच्या कार्यालयात गेलं, मग तो कुठलाही प्रश्न असेल, घरगुती प्रश्न असू द्या, एवन नवरा बायकोचे भांडण जरी असले किंवा कुठलाही प्रश्न असू द्या, कुठली समस्या असू द्या, तर त्या समस्येसाठी लोक अधिकाराने इथे येतात.
इथं त्या समस्याला वाचा फोडतात आणि त्यांना जी काही मदत करायची, मला तरी आठवते की आजपर्यंत जी जी जनता या कार्यालयात आली त्या जनतेच्या चेहऱ्यावर इथून जाताना मी हास्यच पाहिलेलं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य कसं येईल याच्यासाठीच मी कायमस्वरूपी काम करत असतो.
आपल्या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक समस्या आहे आणि तुम्ही बऱ्याच समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मुजोर प्रशासन आणि मुजोर अधिकारी आणि या अधिकाऱ्यावर तुम्ही बऱ्याचदा त्यांना जाब विचारून वेगवेगळे प्रश्न मार्गी लावलेले आहे. आज तुमचा वाढदिवस आहे, एक जुलै म्हणजे राजू उंबरकर यांचा मोठा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त तुम्ही जनतेला पुढे काय करणार आहे, म्हणजे काही घोषणा करणार आहात का?
नाही, मी कुठल्या सत्तेत नाही आहे किंवा सरकारमध्ये नाही आहे किंवा विरोधामध्ये नाही आहे. जनतेने मला आजपर्यंत तशी संधीच दिली नाही आहे.
नाही, आता पुढे वणी विधानसभा विधानसभेच्या निवडणुका आहे, तर या निमित्ताने
नाही, एक तर तुम्हालाही माहिती आहे, सर्व पत्रकारांना माहिती आहे, एव्हन माझ्या माझे जे कोणी राजकीय विरोधक असतील त्यांना सुद्धा माहिती आहे, जनतेला सुद्धा माहिती आहे की गेल्या अठरा वर्षापासून <clears throat> मी जनतेसाठी सातत्याने काम करतो. एकही दिवस खंड नाही. म्हणजे निकाल लागला तर दुसऱ्या दिवशी लोक गायब होतात. जे जे उमेदवार उभे असतात ते नंतर पाच वर्षांनी दिसतात, हे जनतेला सुद्धा माहिती आहे. पण मला निकाल लागला, मी हारलो, मला मतदान कमी पडलं किंवा काय पडलं, मी त्याचा विचारच करत नाही. मी असा विचार करतो की नाही, मला आणखीन काम करायचं, मला जनतेसाठी काम करायचं, मी जनतेचे दुःख मला निवारण करायचे आहेत आणि जनतेसाठी आणखीन कसं काम करता येईल. खरं म्हणलं तर अठरा वर्ष नाही, याला छत्तीस वर्ष म्हणता येतील. दिवस रात्र काम माझ्या पक्षाने, माझ्या सहकार्याने. मी केवळ एकटा राजू उंबरकर या पक्षात काम करत नाही, माझ्यासोबत जे जे सहकारी जुळतात. आणि कसं असतं, जसं झाड असतं तसं फळं येतात आणि ते फळं सुद्धा आमचे इतके चांगले आहेत, आमचे कार्यकर्ते पदाधिकारी इतके हळव्या मनाचे, इतके चांगले आहेत आणि कठोर सुद्धा तसेच आहेत. ज्या क्षणी जे पाऊल उचलायचं मग कुठलीही चिंता नसते, ना जेलवारीची चिंता असते ना कसली चिंता असते. डोक्यात फक्त एकच असतं की तो एक व्यक्ती आला ना, त्याच्या चेहऱ्यावर आम्हाला समाधान भेटलं पाहिजे, त्याला आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. सत्तेत नाही म्हणून संघर्ष करावा लागतो किंवा पदावर नाही म्हणून संघर्ष करावा लागतो. एक वेळ जनतेने माझ्या हातात चाबी दिली ना तर मुजोर अधिकारी कसा इथं टिकतो आणि जनतेला अधिकारी कसा छळतो, किंवा स्थानिक इथं कंपन्या येतात त्या माझ्या इथल्या भूमिपुत्रांना कसे नोकरीवर घेत नाहीत, त्यांना न्याय कसा देत नाही, हे मी पाहून घेईन. परंतु जनता काय म्हणतात, जनता माझी परीक्षा पाहते आणि मी जनतेला देवासमान मानतो. तुम तुम्ही पाहिलं, मी माझा तीन चार वेळा पर पराजय झाला, पराजय झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी कामाला लागलो.
आता लोक गावाच्या भेटीगाठी घेतात निवडणुकीच्या तोंडावर, माझ्यात रोजच चालू असतात. मला जिथं बोलवलं जनतेने जी अडचण सांगितलं, मग कुठलंही असो, मंदिरापासून, बाळंतपणापासून, लग्नापासून, शेतीपासून, <coughs> शिक्षणापासून काहीही काम सांगा.
आता विधानसभा आहे, आता तुम्ही काय रणनीती तर काही असेल आपल्या वणी विधानसभा क्षेत्रात. आज तुम्ही गेली अठरा वर्ष या राजकारणी क्षेत्रात आहात, तुम्ही निवडणुका सुद्धा लढल्या, अपयशाला हा भाग वेगळा आहे, पण यावेळेस यश येण्याकरिता तुम्ही काय करणार आहात?
आणखीन काय करायला पाहिजे? मी मी साठी काय करू शकतो? म्हणजे मी एवढा वेळ जनतेत देतो, मी एवढा वेळ कार्यालयात देतो, जनतेला भेटतो. एवढंच नाही की मला कमीपणा नाही, मला काही नाही. मला रस्त्यात लोक अडवतात, थांबवतात, मला रस्त्यात कामं सांगतात. एखाद्या कार्यक्रमाला गेलो तिथेही कामं सांगतात, एखाद्या मयतीत गेलो तिथेही कामं सांगतात, एखाद्या दवाखान्यात गेलो तिथेही कामं सांगतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की आला हा, याला काम सांगा. आणि त्यांनी तिथं काम सांगितल्याबरोबर त्याचं तिथल्या तिथंच मी काम करतो. भले मी मयतीत असलो, कार्यक्रमात असलो, समारंभात असलो, तरी मी जनतेचं काम करतो. आणि मला खरं म्हणजे तर मला काही आपल्याला पद मिळावं, आमदाराचं आपल्या पाठीमागं नाव लागावं, आमदार राजू उंबरकर, असं नाही आहे. मला कशासाठी ह्या संघर्ष मी करतोय, तर हा मतदारसंघ जिथं मी जन्माला आलो, जी माझी कर्मभूमी आहे, जी माझी इथली सर्वस्व आहे, त्या भूमीचा उद्धार झाला पाहिजे. तिथल्या नागरिकाला वास्तविक पाहता मी तुम्हाला सांगतो, मी नेहमी बोलतो, मी पॉझिटिव्ह एनर्जीवाला माणूस आहे. मी नेहमी सर्वांना सांगतो की ह्या मतदारसंघात आपलं कुठलं तरी नशीब आहे की आपण इथं जन्माला आलो आहे, परंतु इथल्या राज्यकर्त्यांनी याचं नर्क करायचं ठरवलेलं आहे. मला सांगा, इतके मोठमोठाले प्रश्न आहेत. आज ह्या वणी शहरात इतकं चांगलं शहर, हे पूर्ण मतदारसंघ, कशाची कमी नाही, परंतु आज पिण्याच्या पाण्याची बोंब.
पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, या सर्व म्हणजे तुम्ही जेव्हा म्हणजे मनसेचं जेव्हा सत्ता होती त्यावेळेस पाण्यात तुम्ही घरोघरी पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि वारंवार मनसेनी पाण्याचा प्रश्न उचलला, पण अधिकाऱ्यांनी यावर कुठले लक्ष दिलं नाही.
सांगतो ना मी, सांगतो ना मी
आणि वणी शहरामध्ये आजही मोठ्या प्रमाणात पिवळंच पाणी येत आहे, मागे आपण पत्रकार परिषदेत सांगितलं होतं.
मी मी तुम्हाला तेच सांगतो की आजही फिल्टर प्लांट आपला मृत अवस्थेत आहे. आज एक लाखाच्या जवळपास लोक वणीत राहतात. मतदानावर किती, मतदान यादीवर किती आहे त्याच्यावर जाऊ नका, पण या वणी शहरात एक लाखाच्या जवळपास लोक राहतात आणि एक लाखाच्या लोकांच्या जीवावर तुम्ही खेळ करताय.
लाज नाही वाटत? मी असं बोलल्यावर सगळ्यांना माझं तोंड दिसतं, परंतु आज सगळ्यात जास्त रॉयल्टी ह्या वणी मतदारसंघात कोळशाची येते, दारूची येते, आर टी ओची येते, खनिज निधी मोठ्या प्रमाणात येतो. हा पैसा जातो कुठे माझ्या काही डोक्यातच यायला प्रश्न नाही. आज आता विजेचा लपंडाव म्हणतात. विजेमध्ये मी जन्म मला म्हणजे मला जसं समजायला लागलं नवव्या दहाव्या बाराव्या तेराव्या वर्षापासनं बाहेरच्या गोष्टी ज्या लक्षात यायला लागल्या, मी जन्मल्यापासून मी कधी तार बदललेला पाहिला नाही पोलवरचा किंवा पोल बदललेले पाहिले नाही.
नाही बदलले
दर वीस वर्षानंतर ह्या सगळ्या तारा बदलायला पाहिजेत. एवढाला तुम्ही अमाप बिल घेता आमच्याकडनं, त्याच्यावर तुम्ही सगळे शुल्क लावता आणि हे शुल्क लावल्यानंतरही ते तार बदलत नाही आणि ते तार त्याची एक मर्यादा असते, ती मर्यादा वीस वर्षानंतर संपल्यानंतर तो तार तुटतो किंवा डॅमेज होतो आणि म्हणून लाईन जाते. म्हणून वारं सुटलं की यांना असं वाटतं की तार तुटेल आता, आणि ते लाईन बंद करतात.
म्हणून बंद. आता विधानसभा निवडणूक आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न, असे सगळे अनेक प्रश्न आहे. आता कोणतं तुम्ही आंदोलन करणार आहात? काही अधिकाऱ्यांना धारेवर धरणार आहे किंवा सत्ताधाऱ्यांना सत्ताधारी जसे आपले आहेत त्यांना धारेवर धरणार आहात का? कारण त्यांनी एकही प्रश्न या ठिकाणी उचललेला नाही आणि संपवला पण नाही.
नाही, माझं आंदोलन सांगून होतच नसते. माझं आंदोलन ज्या दिवशी सरकला त्या दिवशी ठोकलाच. जोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत चांगला आहे. अधिकारी ऐकला तर ठीक, एकदा लेखी देतो, एकदा तोंडी सांगतो, दहा दा दादा म्हणतो, दहा दा साहेब म्हणतो, नाही तर मग जय महाराष्ट्र. मग मी त्याची काळजी नसतो करत. मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, आता तीन चार वर्षा अगोदर मी शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं होतं यवतमाळला. यवतमाळच्या आंदोलनामध्ये कास्तकार बोगस फवारणीच्या याच्यात, औषधीच्या याच्यात मृत्युमुखी पडत होता, अपंग होत होता, त्याच्या डोक्यावर परिणाम व्हायला लागला होता. ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस पाहिल्या त्यावेळेस डोळ्यातून पाणी आलं. त्या दवाखान्यात काही व्यवस्था नाही, अतिशय जसे जनावरं जसे पडलेले असतात तसे सगळे कास्तकार त्या दवाखान्यात पडलेले, त्यांचा इलाज नाही, डॉक्टराची कमी. हे पाहिल्यावर तळपायाची आग मस्तकात गेली आणि सरळ कृषी विभाग मी गाठलं. कृषी विभाग गाठलं, त्याला विचारलं काय रे बाबा हे का होत आहे असं? त्यांनी मला उत्तर दिलं की कास्तकार हा दारूच्या अधीन गेलेला आहे म्हणून त्याची शक्ती कमी झालेली आहे आणि म्हणून त्याच्यावरती फवारणी अटॅक झाला. माझं डोकं सरकलं आणि त्यांनी मला नाही सांगितलं, त्यांनी हा रिपोर्ट शासनाला पाठवला की हे सर्व कास्तकार दारू पितात म्हणून यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली आहे आणि म्हणून त्याचा प्रभाव त्यांच्यावर होतोय.
कमी झाले.
मी त्याला म्हणलं, भडव्या ती अळी मरत नाही, माणूस कसा काय मरतो? आणि मला सांगा, असा रिपोर्ट जर त्यांनी माझ्या कास्तकाराचा जर पाठवला असेल, असा माझ्या कास्तकाराला जर छळत असेल आणि हे सत्ताधिकारी तो रिपोर्ट वाचून चूप बसत असतील तर त्याला मारायचं नाही तर काय पूजा करायची त्याची? त्याला तिथंच झोडला.
आणि ते प्रकरण सगळ्या न्यूज चॅनलनी उचललं, ते प्रकरण बीबीसीनी उचललं. बीबीसी म्हणजे जगात दिसतं ते न्यूज चॅनल.
जगात दिसत.
जगामध्ये ज्यावेळेस त्याची चर्चा व्हायला लागली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये असं बोगस औषधांनी असं असं लोक मरायला चालले, कास्तकार मरतायत, त्यावेळेस शासनाला असं वाटलं की आपली बदनामी होते आहे, जगभरात आपली बदनामी होते आहे. त्यावेळेस शासनाने लगेच तिथं सुविधा पूर्ण सुरू केल्या, डॉक्टरची टीम आली, औषधी आल्या, उच्च औषधी आल्या, त्या बोगस कंपनीला अटक करण्यात आली, त्याच्या मालकाला अटक करण्यात आली. आणि राजू उंबरकर कुठे मोठा तर होणार नाही ना, म्हणून मला मग पहिल्यांदा तर अटक केली, त्याच्यानंतर माझ्यावर रात्री तीनशे सात लावल्या.
आणि तुम्हाला अटक करून
मला अटक करून दिवाळीमध्ये सात दिवस आतमध्ये ठेवलं. एवढंच नाही तर सत्ताधिकारी याच्यावर थांबले नाही, कारण सत्ताधिकाऱ्याच्या मुख्यमंत्र्याला यवतमाळला यावं लागलं, माझ्या कास्तकाराला अनुदान द्यावं लागलं, माझ्या कास्तकाराला व्यवस्थित औषधी द्यावं लागली, दवाखान्याची व्यवस्थित ट्रीटमेंट द्यावं लागली. त्यांची आग आग इतकी झाली तुम्हाला काय सांगू मी. माझ्यावर रात्री साडे दहा वाजता त्यांनी पुन्हा दुसरा गुन्हा नोंदवायला लावला, तीनशे सात सारखा गुन्हा माझ्यावर नोंदवला, जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचा, हाफ मर्डर ज्याला आपण म्हणतो, तो गुन्हा लावला. एवढ्यावरही थांबले नाही तर रात्री त्यावेळेस राजकुमार म्हणून एस पी होते पोलीस डिपार्टमेंटला, मला ज्या सिटी पोलीस स्टेशनला अटक करून ठेवण्यात आलं होतं ते राजकुमार नावाची एस पी तिथं आले. तो फुल प्रेशराईज होता तो माणूस, तो अधिकारी होता, प्रेशराईज होता, आणि त्याच्यावर एवढं प्रेशराईज होतं की उंबरकरांचा पी सी आर घ्या
बापरे,
आणि आम्हाला रेकॉर्डिंग पाठवा. आणि शेवटी तो अधिकारी हो बिचारा, मी पोलीस प्रशासनाला कधीच धारेवर धरत नाही, धरणार नाही, कारण पोलीस प्रशासन आहे म्हणून आपण सर्वजण आहोत.
धारेवर धरलं.
शेवटी तो इतका टॉर्चर झाला की त्याला माझा पी सी आर घ्यावा लागला. मी खाल्ला ना जनतेसाठी मार खाल्ला, पण आनंद त्याहीपेक्षा याचा झाला की झोपलेलं सरकार जागा झालं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला तो एस पी सॉरी बोलला, सगळं झालं, परंतु त्याला जे काही यांनी करायला लावलं ते किती घृणास्पद आहे, किती किती यांची हद्द म्हणावी.
एकंदरीत असं म्हणायला हरकत नाही की अन्याय जिथे झाला तिथे राजू उंबरकर उभे राहतात.
मला माझ्या नेत्याची सन्मान्य राजसाहेबाची शिकवण आहे, मी तंतोतंत पावलावर चालत असतो. अन्याय जिथं दिसेल आदेशाची वाट पाहू नका, तिथेच लाथ घाला.
राजसाहेब ठाकरे असंच बोलतात आणि मी तुमची मुलाखत घेत असताना मला प्रकर्षाने असं जाणवत आहे की मी राजसाहेब ठाकरेंसोबतच बोलतो आहे का असं वाटायला लागलं, कारण तुम्ही अतिशय
नाही असं नाहीये, अस असं नाहीये. साहेब साहेब एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे राजसाहेब. आता तुम्ही पाहत असाल तर राजसाहेबाचा आत्ता अमेरिकेमध्ये मुलाखत झाली आणि एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे, मला हेच कळत नाही की आपल्या मराठी माणसाला, इतर महाराष्ट्रीयन लोकांना ते व्यक्तिमत्व समजायला वेळ का लागतोय.
हो.
आजचं जे राजकारण पाहिलं आपण, किती घाणेरडं राजकारण, कुठल्या पक्षात कोण आज आहे आणि कुठल्या पक्षात उद्या नसणार. ज्या पक्षाला आपण मतदान करतो, ज्या पक्षावर प्रेम करतो त्याला आपण मतदान करतो, तोच माणूस उद्या दुसऱ्या पक्षात चालला जातो.
आणि किती घाणेरडं राजकारण सुरू झालं हे, इकडल्या उड्या तिकडं, तिकडल्या उड्या तिकडं, तिकडल्या उड्या तिकडं, म्हणजे एकही जण एकाही पक्षाच्या बांधिलकीत नाहीये, त्या विचारधारणेशी नाहीये. मग नेमका त्यांचा उद्देश काय? पक्ष बदलण्याचा उद्देश काय? म्हणजे आपल्या वणी मतदारसंघात असे भरपूरसे लोक आहेत की यावर्षी या पक्षात, पुढच्या वर्षी दुसऱ्या पक्षात, पुन्हा तिसऱ्या पक्षात, पुन्हा अपक्ष, पुन्हा चौथ्या पक्षात, असे भरपूरसे लोक आहेत. पण असे भरपूरसे लोक आहेत की आपल्या पक्षात राहून दुसऱ्या पक्षाला मदत करणारे. मला ते मला ते राजकारण जमत नाही. सरळ सरळ जनतेने आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे. जनता म्हणते, मला आजही मला गर्व आहे की जनता मी गेल्यावर म्हणतो हा मनसेचा राजू उंबरकर.
तुम्ही जे म्हटलं की या पक्षात आहे त्या पक्षात आहे, कारण त्यांना सत्ता हवी आहे म्हणून ते दुसरे वेगवेगळ्या पक्षामध्ये जातात.
असेल ना असेल ना असेल ना सत्ता हवी आहे तर तुम्ही काम करा, जनतेसाठी दिवस रात्र एक करा. आणि जनता देते हो, जनता परीक्षा पाहते परंतु जनता संधी देते. या ठाम मताचा मी आहे. आणि जनतेसाठी तुम्ही किती काम करता, किती प्रामाणिकपणे करता ही जनता पाहत असते. तुम्हाला काय वाटतं की बा उंबरकर काम करतोय, इलेक्शनच्या वेळेस त्याच्या विरोधात आपण बोलू तर जनता ऐकून घेत नाही. ऐकत जनता जनता या कानानं ऐकते त्या कानानं सोडून देते. जनता आता विचार करायला लागली. आत्ताचे परिणाम आपण जर पाहिले तर या भाजपसारख्या पक्षाला जनताने धूळ चारली. जो भाजप चारशे पारचा नारा देत होता, ज्या भाजपला आम्ही सुद्धा सोबत होतो, तरी सुद्धा त्यांना ह्या यश पाहिजे तसं यश मिळालं नाही.
मिळालं नाही, यश मिळालं.
म्हणजेच काय की जनता जागृत आहे हे जनतेने दाखवलं.
आता जनता संपूर्ण जागृत झालेली आहे. मी एक तुम्हाला, आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळ्यात पहिले कार्यकर्ते होता, सदस्य होता, पदाधिकारी होता आणि आज पक्षनेते आणि वणी विधानसभा क्षेत्रातील नागरिकांसाठी फार मोठी गोष्ट आहे, गर्वाची गोष्ट आहे. एक वैयक्तिक प्रश्न असा विचारतोय की राजसाहेब ठाकरे आणि राजू उंबरकर तुमच्या दोघांचं हे नातं कशा पद्धतीचं आहे?
एक तर राजसाहेब माझे राजकीय गुरु आहेत, माझ्या पक्षाचे वरिष्ठ अध्यक्षसुद्धा आहेत, परंतु राजसाहेब झाल्या, वहिनी झाल्या, मला अतिशय घरात माझ्या आईवडिलासारखे आहेत, तो तर प्रश्नच नाही. कारण त्यांचा शब्द मी कधी पडू देत नाही, त्यांचा आदेश मी कधी पडू देत नाही. आणि त्यांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे महाराष्ट्राबद्दल, साहेबांनी सांगितलं होतं की अतिशय सुरुवातीला पहिल्या मिटिंगला आम्हाला बोलले होते की तुम्ही सुरुवात करा घरापासून, म्हणजे पहिले तुमच्या वाड्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये, तुमच्या मतदारसंघात, आणि हे ज्यावेळेस तुम्ही निपटाल त्यावेळेस तुम्ही बाहेर निघलं पाहिजे.
राजसाहेब राज साहेबांसोबतचा एखादा तुमचा असा गमतीदार एखादा प्रसंग की ज्यातून काहीतरी असं नवीन शिकायला मिळालं?
नाही, साहेबांसोबत अनेक वेळा बसणं होतं, बोलणं होतं, आणि साहेबांसोबत किती वेळ राहिला तर शिकायसाठी इतकं काही आहे साहेबांजवळ, इतकं काही आहे की ते आपल्या हाताच्या बाहेर आहे. त्यांची विचार करण्याची शक्ती, त्यांचं समजवण्याचं एक पद्धत. लोक म्हणतात की साहेब रागीट आहेत, रागवतात, परंतु मला असं कधी दिसलं नाही. साहेबाची सांगण्याची पद्धत जी असते ती लोकांना समजली पाहिजे, कळली पाहिजे. रागीट आहेत त्यांना अशा किळसवाण्या गोष्टीवर तर चीड येते, स्वाभाविक आहे. परंतु तुम्ही चांगल्या काही कामासाठी, ज्या प्रकारे मी आत्ता मध्यंतरी गेलो होतो, मी त्यांना सांगितलं की आपले तीन नगरसेवक आहेत आणि त्यांना निधी मिळत नाही आहे, कारण ते मनसेचे आहेत, सत्तेवाल्यांनाच निधी देत आहेत लोकप्रतिनिधी. त्यांनी ऐकल्याबरोबर मुख्यमंत्र्यांना फोन केला, म्हणजे माझा राजू येईल, त्याला काय निधी पाहिजे ते तुम्ही लगेच सँक्शन करून द्या. तर मी सतरा कोटीचे कामं घेऊन गेलतो साहेब. सतरा कोटी त्यांनी लगेच त्याच दिवशी सँक्शन केले मुख्यमंत्र्यांनी, आणि त्याच्यापैकी तीन का चार कोटी रुपये सँक्शन झाले. पहिला टप्पा तो आला सुद्धा मारेगावला. आणि त्याच्यानंतर मी साहेबाला बोललो की साहेब असं असं उपजिल्हा रुग्णालयाचं आहे. त्यावेळेस त्या मिनिस्टरला साहेब बोलले, अचानक तो मिनिस्टर साहेबाच्या घरी आलेला होता साहेबांच्या भेटीला. त्यावेळेस साहेबांनी स्वतः त्यांना सांगितलं की माझ्या राजूचा प्रश्न त्याच्या मतदारसंघातला, म्हणजे साहेबाला माहिती आहे की माझी तळमळ माझ्या मतदारसंघाविषयी काय आणि आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं ह्या मतदारसंघासाठी करायचं. आणि नव्याने तुम्ही म्हणता की निवडणुकीसाठी तुम्ही काय कराल, तर मी जनतेसोबत खोटं बोलत नाही पहिल्यांदा, आणि मला जे करायचं आहे ते जनतेसाठी आहे. असा एकही प्रश्न नाही की इथं सुटलेला आहे. प्रत्येक प्रश्न पाण्याचा असो, शिक्षणाचा असो, उद्योगधंद्याचा असो, व्यवसायाचा असो, आरोग्याचा असो, तुमच्या रेल्वे सायडिंगचा असो, तुमच्या कोळसा वाहतुकीचा असो, तुमच्या प्रदूषणाचा असो, अनेकशे प्रश्न, म्हणजे एकही प्रश्न मार्गी लागला नाही. मी तर नेहमी म्हणतो की रस्ते, नाली, गटार म्हणजे विकास नव्हे.
नाही.
आज माझ्या इथल्या मतदारसंघातील प्रत्येक घरामध्ये दोन ते तीन मुलं बेरोजगार आहेत. प्रत्येक एक घर आड सोडलं, दोन घर आड सोडले तर कॅन्सरसारखा मोठा रोग फोफावतो आहे. प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणी पेशंट आहे. त्याचं कारण आहे पोल्युशन. पोल्युशनमुळं कुणाला हृदयाच्या रोग होत आहेत, कुणाला किडनी स्टोन तर हा नॉर्मल झालेला आहे, सर्व सर्वांकडे किडनी स्टोन दिसतोय आपल्याला. असे अनेकशे आजार प्रत्येक घरामध्ये आहेत. आणि इथं वैद्यकीय सुविधा काही नसल्यामुळं प्रायव्हेट दवाखान्याला चांगले दिवस आलेले आहेत आणि जनतेचा पैसा हा प्रायव्हेट दवाखान्यात चाललेला आहे. याच्या मुळावर कोणी गेलं नाही हो. या जनतेला सुखी कसं करता येईल? माझ्या कास्तकाराला लाईन भेटत नाही, म्हणजे रात्री रात्री लाईन देतात, दिवसा देत नाही.
दिवसा देत नाही.
मला जर कास्तकारांनी निवडून दिलं ना, मी सभागृहात बोलून चोवीस घंटे लाईन नाही दिली तर मी राजू उंबरकर नाही, हा शब्द मी तुम्हाला आज देतो. कारण मला माझ्या कास्तकाराचं जीवन माहिती आहे.
आताच शिंदे साहेबांनी म्हटलं आहे की शेतकऱ्यांना वीज माफ करतो आहे,
वीज बिल माफ करू
हा वीज बिल माफ करतो आहे, पण शेतकऱ्यांना वीजच देत नाही.
इतकंच ना, आत्तापर्यंतच ना, पुढं पुढं लागणार आहे बिल.
हो, पण शेतकऱ्यांना तर वीजच नाही मिळत ना, त्यांना रात्री मिळतात ते दोन ते दोन ते तीनच तास
वीज वीज मिळत नाही, परंतु हे ॲव्हरेज बिल देऊन कास्तकाराची लूट करतात. ॲव्हरेज बिलच देतात हे. कास्तकाराची डीपी जळली, पंधरा पंधरा दिवस त्यांना लाईन भेटत नाही. आता कास्तकारांनी पेरलेल्या पावसाने दांडी मारली, त्यांना वीज नसल्यामुळे ते उगवलेलं बियाणं करपलं आता.
मिळत करपलाय.
आ? याला जबाबदार कोण? याची भरपाई शासनाने दिली पाहिजे की नाही हो?
बरोबर
याला मग याला कोण बोलणार? इथला लोकप्रतिनिधी बोलणार ना. लोकप्रतिनिधी झोपलेला आहे गेल्या अनेक वर्षापासून, या पक्षाचा असो की त्या पक्षाचा असो, ज्यांना जनतेचं काही घेणं देणंच नाहीये. आपण पाहतो आजपर्यंत, आता बोलतो, आता मला तुम्ही बोलगं केलं, आपण पाहतो जनतेचा विकासच नाही झाला, लोकप्रतिनिधीचाच विकास झाला.
आहे. तुम्ही हा जो प्रश्न या ठिकाणी म्हटला आहे की जनतेचा विकास झालेला नाही, गेल्या अनेक वर्षापासून आपल्या आपल्या परिसरात किंवा मी सुद्धा पाहतो की आपल्या परिसरात जनतेचा विकास झालेला नाही आहे.
मला समज आल्यापासून तरी पाहतो मी.
आणि तुम्ही जे हा शब्द वापरलेला अतिशय राजूभाऊ, तुम्हाला वणी न्यूज ट्वेंटी फोर तर्फे तसेच सर्व रसिकांतर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि जनतेला जो तुम्ही आता शब्द दिलाय, विधानसभेच्या निवडणूक येत आहे आणि राजूभाऊ उंबरकर यांनी म्हटलं की जर मी निवडून आलो, शेतकऱ्यांचा जो विजेचा प्रश्न आहे तो सभागृहात मांडणार आणि शेतकऱ्यांना दिवस रात्र वीज चांगल्या पद्धतीने देणार, असे अनेक प्रश्न ते मार्गी लावणार, असा राजू उंबरकर.
अरे का नाही देऊ शकत आपण, मला सांगा ना, का नाही देऊ शकत? माझ्या इथून कोळसा निघतो, आठ दिवस कोळसा बंद केला तर पश्चिम महाराष्ट्र वगैरे तिकडला सगळा मुंबई सारखा एरिया अंधारात राहील. ही धमक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत आहे, ही इतर नाही आहे कुठल्या पक्षात. मी कुठल्या पक्षाला नावं ठेवत नाही, पण ज्यावेळेस आत्मा चिडतो ना त्यावेळेस सांगतो की इतरला कोळसा जर बंद केला तर ते लाईनीवर येतील, त्यांचे उद्योगधंदे आहेत, माझा कास्तकार मरायचा, हे असं होणार नाही. आणि वेळ ठरवेल आता काय होईल काय नाही, परंतु जनतेसाठी खूप काही करायचं आहे. आज तुम्ही पाहता गाव खेड्यामध्ये अजूनपर्यंत लालपरी जात नाही, म्हणजे बस जात नाही. माझ्या अनेकशा मुलांना तीन तीन किलोमीटर ते बालक बिचारे माझ्या ऑफिसला येतात हो, मोठ्या हक्काने येतात, मला सांगतात दादा आमची बस चालू करून देना.
त्या विभागात फोन लावला तो म्हणतो की दादा मला चालू करायचे परंतु माझ्याजवळ बस नाही आहे, तुम्ही बोला ना वरती, मला साठ बस पाहिजे. आपल्याकडे बस कधी आल्या त्याचा हिशोब काढा, त्याच्यानंतर बस नाही आपल्याजवळ, त्या सगळ्या भंगार झाल्या, त्याचा हिशोब घ्यायला कोण नाही आहे.
आणि त्याही खटारा झाल्या.
हे काम कोणाचं आहे? लोकप्रतिनिधीचं आहे. मारेगावला बसस्थानक आहे का? नाही. महिलांची काही शौचालयाची व्यवस्था आहे का? तर नाही. झरीला आहे का व्यवस्था? तर नाही. मग तुम्ही केलं का इतक्या वर्ष? मला सांगा ना, तुम्ही जे चालू आहे ते बंद करायच्या मार्गावर आहात. म्हणून म्हणतो मी, बोलायला गेलं तर तुम्हाला मुलाखत घ्यायला परवडणार नाही, मला बोलायला जमणार नाही एवढ्या वेळ.
अतिशय सुंदर आपण आज सडेतोड या ठिकाणी आम्हाला उत्तर दिलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षनेते, वणी विधानसभा क्षेत्राचे लाडके राजूभाऊ उंबरकर आज यांनी आपल्यासोबत दिलखुलास सडेतोड अशी चर्चा केली, आपल्याला मुलाखत दिली. मी पुनश्च तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
कॅमेरामन आकाश दुबेसह सागर मुने, Wani news twenty four.